मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील फुलेनगरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर सार्वजनिक रस्त्यावर शतपावली करणाऱ्या एका इसमास चिडवत त्याची छेड काढून मारहाण करण्यात आल्याप्रकरणी दोन जणांवर बुधवार 16 जुलै रोजी दुपारी 1 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील फुलेनगर परिसरात असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर सार्वजनिक रस्त्यावर मंगळवार 15 जुलै रोजी रात्री 10 वाजता राजेश रामचंद्र परदेशी वय 49 वर्ष राहणार सहकारवाडी हे शतपावली करून घरी परत जात असताना आरोपितांनी चिडवीत हाक मारली. तेव्हा राजेश परदेशी यांनी त्याचा जाब विचारताच गणेश सोळंके यांनी आई, बहीण आणि पत्नीवर अश्लील भाषेत शिवीगाळ केली तर फिरोज पठाण याने दगड फेकून मारल्याप्रकरणी राजेश रामचंद्र परदेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 173/2025, कलम 118/1, 296, 351/23, 35 भारतीय न्याय संहिता अन्वये दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.